चहा घेण्यासाठी आपण आलो आहे कॅन्टीनला. मौसम है बडा पागल. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा unknown traveller one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आणि तुम्ही निसर्ग बघू शकता, अत्यंत हिरवागार निसर्ग. तसा हा अवकाळी पाऊस, परंतु मस्त निसर्ग फुलला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की रोड सगळा असा गच्च ओला आहे आणि असं फिरण्याची मजा येत आहे मस्तपैकी. असं वाटते की इकडून तिकडून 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 फिरून जावं, पण तुर्तास चहा घेऊन येऊ. चहा घेण्यासाठी आपण आलो आहे कॅन्टीनला.
किती आवाज कर.
टन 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 पागल ज्यूस सेंटर, चहा, गरम गरम चहा आणि गर्दी खतरनाक अशी. त्यासाठी पब्लिक खचाखच भरली इकडे. दोन चहा फुल
कुपन नेलं होतं.
नाही आहे का तेवढं? हो गेलं. इकडे पावसाळी मोसम आणि इकडे खतरनाक असा कटिंग चहा फुल घेतला, पण कटिंग कॅन्सल केला. गरम गरम चहा आणि वातावरण, आ हा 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 अद्रक टाकून
छान आहे ना चहा.
छान असा चहा. तर तुम्ही इकडे बघू शकता मॅडम चहा घेतायत. ओ हो हो हो,
स्पेशल चहा आहे. अद्रक, अद्रक आले लस आले आणि
स्पेशल चहा आहे का अद्रकवाला? आलेलंच <laughs> आल्याचा.
आल्याची चहा आहे. आले.
अच्छा अच्छा. आणि तुम्हाला कसं वाटतंय?
छान आहे चहा.
हा आमचा नेहमीचाच डॉगी कालू कुत्रा. हाय कालू, हाय कालू, कसा आहेस? बरा ना? टिंग टॉंग टिंग टॉंग.
पण नाही.
गरम गरम चहा पिल्यानंतर आम्ही आता निघालो. तुम्ही बघू शकता की विहंग तसं दृश्य, वर हा एवढा मोठा पिंपळ,
पिंपळ नाही तो वड आहे.
सॉरी सॉरी वड वड. तुम्ही बघू शकता की खूपच भारी याने अख्खं व्यापला आहे आजूबाजूचा परिसर. त्या प्रकारे आम्ही निघालो आहे चहा घेऊन आणि तुम्ही बघू शकता की प्रचंड वेगाने आम्ही आता जात आहोत ऑटोला ओव्हरटेक करून. आणि मस्त असं वातावरण खतरनाक असं इकडे तिकडे तुम्ही बघू शकता, हिरवगच्च झालाय सगळा परिसर. भारी वाटतंय असा व्हिडिओ बनवून. अलग अलग वृक्ष आणि त्यांनी बहरलंय सगळं वातावरण.
जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन घेऊन येऊ काहीतरी असंच आगळं वेगळं. तत्पूर्वी रजा घेतो. धन्यवाद.